CHANDUR RAILWAY माजी आमदार विरेंद्र जगताप यांच्या घरावर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी घरासमोर पुतळा जाळला आणि प्रचंड प्रमाणात घोषणाबाजी व शिवीगाळ केली आणि दगडफेक करून घरासमोरील आवारामध्ये पेट्रोल फेकण्यात आले व गुंडागर्दी निर्माण केली. प्रहार कार्यकर्त्यांनी आमदार विरेंद्र जगताप यांच्या घरावर हल्लाबोल करून माजी आमदार यांच्या घरासमोर पुतळ्याचे दहन करून प्रचंड प्रमाणात शिवीगाळ, घोषणाबाजी करत आमदार विरेंद्र जगताप मुर्दाबाद अशा घोषणा केल्या. अतिशय अशा शांत असणाऱ्या चांदूर रेल्वे शहराला गालबोट लागले. चांदूर रेल्वे पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त लावण्यात आला. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून.
घरावर हमला नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी झाला असेल असा माझा अंदाज आहे, नऊ साडेनऊच्या दरम्यान. मी ते बोके प्रिंटर्सचे बोके साहेब माझ्या घरी आले होते, त्यांना चहा प्यायसाठी आतमध्ये बोलतो, नाहीतर मी बग्गीला प्राथमिक उपकेंद्राचं भूमिपूजन होतं, त्याच्यासाठी अमोल होले पंचायत समिती सदस्य माझ्या घरी आले होते, त्यांना घेऊन मी निघणार इतक्यात नारेबाजीचा आवाज ऐकू आला म्हणून आणि गोटे मारल्याचा आवाज आला आणि नारेबाजीचा आवाज आला. तसंच मी बाहेर आलो. बाहेर आल्यावर तिथं रॉकेल माझ्या ड्रायव्हरच्या अंगावर रॉकेल आणि पुतळा फेकला. ते दिसल्याबरोबर मी धावलो. मला पोट्टे भाऊ त्यांच्या मागे धावू नका, तर ते पळायला लागले. पळायला लागले तर शंभर मीटर अंतरावर एक स्कॉर्पिओ आणि एक इंडिगो होती, त्या इंडिगोत ते बसले आणि पळाले. त्याच्यानंतर माझा ड्रायव्हर आणि माझा निलेश बेलसरे नावाचा कार्यकर्ता एका गाडीत आणि दोन तीन कार्यकर्ते दुसऱ्या गाडीत त्यांचा पाठलाग करत गेले. मा मांजरखेड चौफुलीवरून ते शंभर टक्के बच्चू कडूच्या जो बंटी रामटेके आहे त्यांनी बच्चू कडूच्या आदेशावरूनच माझ्या घरावर हमला केला. कारण बच्चू कडूंशी आदल्या दिवशी म्हणजे काल सकाळी माझं बोलणं झालं होतं, त्यांनी मला घाण मेसेज टाकले होते. तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं मी तुमची आई बहीण काढली नाही, जर तुम्ही मला हे सिद्ध करून दिलं तर मी तुमची जाहीर चौकात माफी मागायला तयार. हे बच्चू कडूंना मी सांगितलं होतं. तरी त्यांनी आज सगळे माझ्या घरावर हमला करायला लोक पाठवले. याचा अर्थ त्यांना पराभव पचवता आला नाही. मग हा हमला झाल्यानंतर माझ्या घरात रॉकेल फेकल्या गेलं, पेट्रोल टाकलं गेलं, पुतळा पेटवला गेला, गोटमार करण्यात आली. माझ्या घरचा सी सी कॅमेरा बंद होता. माझा ड्रायव्हरही दोन गाड्या त्यांच्या मागे जेव्हा गेल्या, आम्ही जाणारच होतो बाहेर, गाड्या तयारच होत्या, पण लोक कमी होते. लोक समजा जास्त असते. ते सावंगा चौफुलीवर माझ्या ड्रायव्हरनी गाडी आडवी टाकली, एक गाडी स्कॉर्पिओ थांबवली. ती स्कॉर्पिओ थांबवल्यानंतर त्यांना मारहाण होईल म्हणून मी फोनवर सांगत होतो मारू नका, त्याच्यातला मरून जाईल. दुसरी जी इंडिका गाडी होती ती समोर गेली लालखेडपर्यंत. लालखेडच्या आमच्या कार्यकर्त्यांनी ती गाडी अडवली. दोन्ही गाड्या वापस आणल्या, पोलीस आले.
आमचे कार्यकर्ते गावातले हळूहळू जमा व्हायला लागले. त्यांना मारतील म्हणून, त्यांच्या अंगावर जातील म्हणून मी त्यांना थांबवलं, पोलीसच्या ताब्यात दिलं, पोलीसला घेऊन चांदूरमध्ये आणलं. चांदूरमध्ये सुद्धा त्यांना मार मा- आमचे सगळे कार्यकर्ते जमा झाले होते सर, तिथल्या पत्रकारांनी पाहिलं. मी पाया पडलो अक्षरशः कार्यकर्त्यांच्या, मारू नका म्हटलं त्यांना, एखादा मेला तर आपल्यावरच केसेस लागतात. आणि मग त्यांना पोलीसच्या ताब्यात दिलं आणि आता आम्ही एफ आय आर दाखल करायसाठी आलो आहे.
तुम्ही रात्री बंटी रामटेकेच्या विरोधात नेमकी काय तक्रार दिली, काय तुमची त्यांच्या विरोधात अ, आरोप होता?
रात्री सविस्तर तक्रार अभय, रात्री सविस्तर तक्रार बंटी रामटेक, कारण बंटी रामटेकेनी वेगवेगळ्या नंबरवरून मेसेज फॉरवर्ड केले.
नाही नाही तसा अंदाज शॉर्टकटमध्ये सांगा.
यशोमती ताई जर एका बापाची असेल, बबलू देशमुख जर एका बापाचा असेल तर त्यांनी हा मेसेज डिलीट करू नये असं त्यानं मेसेज टाकला. प्रवीण हेंडवे आणि त्यांनी मिळून आणि आमच्या चांदूरचा कोणी सौरव इंगळे आहे म्हणतात प्रहारचा, यांनी सगळ्यांनी मिळून हे मेसेज फॉरवर्ड केले. दिवसभरात मला दोन तीनशे कॉल आले, पण मी ते कॉल घेतले नाही, कारण ते मला शिव्या देणार, मग मी त्यांना शिव्या देणार, हे होऊ नये म्हणून मी काल काही ओळखीच्या कॉलशिवाय कॉल घेतले नाही. आणि रात्री मी सविस्तर रिपोर्ट यशोमती ताईंना केलेली शिवीगाळ, बबलू भाऊंना केलेली शिवीगाळ ही रात्रीच मी पोलीस स्टेशनला दिली आणि पोलिसांना फोन करून ठाणेदाराला सांगितलं होतं पाच वाजता की साहेब, कारण दुपारी मंगरू चव्हाळ्याच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला की भाऊ पंधरा वीस गाड्या भरून तुमच्या घरावरती हमला करणार आहे. मी तोंडी माहिती पोलिसांना दिली, पण मग नंतर समजलं की नाही, आता ते काही येणार नाही. आणि आम्हाला असं वाटलं की आम्ही असं काही चुकीचं केलंच नाही. त्या ती जी फिल्म की आहे,
पो- पोलिसांनी हलगर्जीपणा केला असं वाटतं का तुम्हाला रात्री?
रात्री पोलिसांनी हलगर्जीपणा केला हे शंभर टक्के खरं आहे. रात्रीच बंटी रामटेक, आत्ता बंटी रामटेक इथं येऊन गेला, आत्ता त्याला उचललं नाही.
येऊन गेला म्हणते पोलीस पोलीस
आणि पोलिसां पोलिसांच्या त्या आरोपी जे पकडले आम्ही, ते जे परत आणत होतो तिथं जे वर्धेचे किंवा सालोडचे आरोपी आहेत त्यांना बच्चू कडूचे फोन येत होते माझ्या, कारण पकडून आणताना ड्रायव्हर आमचा होता युवराज, आमचा उपसरपंच आहे चिरोडीचा, का रे तो ड्रायव्हर होता, तो म्हणे भाऊ बच्चू कडू के फोन आ रहे.
हम्म.
म्हणजे बच्चू कडू पोलिसांच्या त्याच्या आरोपींना फोन करून आता पुढं काय करायचं हे सांगत होता. आणि म्हणून हे सगळं हल्ला, माझ्या घरावर हल्ला घडवण्याचं काम मंत्री महोदय बच्चू कडूंनी केलेलं आहे, हा माझा स्पष्ट आरोप.
आता तुमचा बच्चू कडूंवर नेमका काय आरोप आहे आणि अ, किती कार्यकर्त्यांना अटक झाली? तुम्ही गुन्हा दाखल करणार आहात काय?
मी रिपोर्ट देणार आहे, गुन्हा रिपोर्ट माझा काल रात्री मी रिपोर्ट दिला होता, त्याच्यावर कारवाई वेगळी होईल. साहेबांनी सांगितलं, अतिरिक्त आयुक्त, अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक आले आहेत, त्यांनी सांगितलं की कालच्या घटनेबद्दलचा गुन्हा तिथे दाखल आहे, इथेही गुन्हा दाखल होईल.
सात एस पी.
सगळे फोन नंबर दिलेले आहे. बबलू भाऊंचा बाप काढला, यशोमतीताईंचा बाप काढला, आम्ही त्याची आई काढलीच नाही, कारण त्याची आई आमची आई आहे. आणि मी तर बच्चू कडूंना सांगितलं होतं की तुम्ही म्हणाल तर चौकात जाईल माफी मागायला तयार आहे जर मी तुमची आई काढली. बच्चू कडूला वाजवला ढोल, आमचं ढोल चिन्हच होतं ना साहेब. आणि यशोमतीताई, सुरेखाताई, बबलू भाऊ सोबत आहे ढोल वाजवताना.
त्याच्यामुळं हे राजकीय पराभव झाला, खूप ताकद लावली, प्रचंड पैसा वापरला, तरीही बबलू भाऊ यशोमतीताईंच्या नेतृत्वाखाली आमचं पॅनल निवडून आलं. ते पचवता आलं नाही म्हणून कुठंतरी हा त्याचं जनतेचं दु-, लक्ष दुसरीकडे विचलित करण्याचा हा प्रकार आहे. आणि माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या घरावर हल्ला करून त्यांना काय मिळणार आहे? मंत्री हमला करवून राहिला. आता.
ठीक आहे.
CHANDUR railway पोलीस स्टेशनमध्ये काँग्रेस जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी आमदार विरेंद्र जगताप, जिल्हा परिषद सभापती बाळासाहेब हिंगणीकर, माजी शिक्षण व आरोग्य सभापती गणेश आरेकर, नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, उपाध्यक्ष देवानंद खुणे, पंचायत समिती सदस्य अमोल होले, युवक काँग्रेस सरचिटणीस परीक्षित जगताप, शहराध्यक्ष निवास सूर्यवंशी, नगरसेवक फिरोज खान, Amravati जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक श्रीकांत गावंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य मोहन शिंगवी, निशू जाधव, माजी नगराध्यक्ष अक्षय पारसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य निशिकांत जाधव, सचिन रिठे, मुमताज कुरेशी, संकेत देशमुख, अमोल मोरे, शिवाजी चव्हाण, बाळासाहेब चौधरी, धम्मक विक्रम झाडे, नगरसेवक फिरोज खान यासह नांदगाव खंडेश्वर धामणगाव रेल्वे येथील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने गुन्हा दाखल करण्यासाठी उपस्थित होते.
आज सकाळी CHANDUR RAILWAY पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक घटना घडलेली आहे. माजी आमदार श्री विरेंद्र जगताप साहेब यांच्या घरासमोर दोन फोर व्हीलर्स भरून लोकं आलीत. त्या लोकांनी माजी आमदार श्री जगताप यांच्या घराच्या वर दगडफेक केलेली, त्या ठिकाणी त्यांचा पुतळा जाळलेला आहे, त्या ठिकाणी शिवीगाळ केलेली आहे आणि आम्ही तुम्हाला बघून घेऊ, तुम्हाला मारू अशा धमक्या दिलेल्या आहेत. त्यानुसार पोलीस स्टेशन CHANDUR RAILWAY या ठिकाणी माजी आमदार श्री विरेंद्र जगताप साहेब यांनी स्वतः येऊन तक्रार दिलेली आहे. त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करीत आहोत. वरील प्रकरणामध्ये जे काही लोकांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. अटकेची प्रोसिजर सुरू आहे आणि गावामध्ये संपूर्ण बंदोबस्त लावलेला आहे. परिस्थिती शांत आहे.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.